उचित वडिलांचे रीत जाणत असो. आम्ही अनुचित काही मागत नाही, परंतु उचित मागितल्याशिवाय राहत नाही. मग उचित मागणं आणि अनुचित मागणं काय आहे? आमच्या महिला मंडळांनी वटपौर्णिमेला आणि मकर संक्रांतीला पतीला साडी मागणं काय आहे? उचित आहे. परंतु तेच वटपौर्णिमा झाल्याच्या नंतर दिवसभर साडी आणलेली साडी नेसून पूजा केल्याच्या नंतर उद्या सकाळी पतीला धुवून मागणं हे काय आहे? अनुचित आहे. ते उचित मागणं आहे का? पतीला साडी आणून देणं हे काय आहे? उचित मागणं आहे. परंतु पतीला साडी धुवायला सांगणं हे काय आहे? अनुचित आहे. मग माझे जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की आम्ही भगवंताला उचित मागणं मागतो, परंतु अनुचित मागणं मागत नाही. आमच्या वडिलांची परंपरा आलेली आहे. कारण माऊली ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरी वर्णन करतात, एथ वडील जे जे करीती तया नाम धर्म ठेविती एर अनुष्ठिती सामान्य सकळ. वडील म्हणजे आमच्या वडिलाचे दोन अर्थ होतात. एक म्हणजे वडील म्हणजे आपण स्वतःच्या जन्मदात्या वडिलांना वडील मानतो, आणि जगद्गुरु तुकोबाराय माऊली ज्ञानोबाराय म्हणतात वडील म्हणजे आमचे साधू संत, आमच्या पूर्वजांचे जे आमच्यापेक्षा जे मोठे होते त्यांना वडील मानतात. बोल्होबा आणि कनकाई माता दोघेही वारीला निघाले आणि निघाल्याच्या नंतर बोल्होबा रस्त्याने सुद्धा सांगायचे, कनकाई देवाला काही मागू नको बरं का, आपल्या परंपरेला तडा जाईल. कनकाई माता म्हणल्या, का हो, मी ज्या वेळेस वारीला निघाले तेव्हापासून तुमचं तेच चाललंय, कन देवाला काही मागू नको, देवाला काही मागू नको, मला काय कमी दिले का देवानी? बोल्होबा म्हटले, अगं कनकाई, देवाने तुला काहीच कमी दिलं नाही, तरीही माझं सांगण्याचं कर्तव्य की मला माहिती आहे महिला कधी काही मागितल्याशिवाय राहत नाही. गळ्यामध्ये कितीही सोनं घातलं तरी दुसऱ्यांचा एखादा नेकलेस जर चांगला वाटला की लग्नाला घेऊन शंभर टक्के जाणार, स्वतःचा उल उसना देणार, म्हणेन माझा तुला घेन तुझा मला दे. म्हणे मला माहिती आहे की बाह्या स्त्रियांचा स्वभाव कसा आहे. म्हणे देवा नाही मागणार देवाला. वारीला निघाले, पंढरपुरामध्ये आले, चंद्रभागेचं स्नान केलं आणि स्नान केल्याच्या नंतर एवढी मोठी गर्दी बघितली, वाळवंटापासून ते महाद्वारापर्यंत त्या गर्द रांगेमध्ये उभे राहिले. एक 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 भक्त दर्शन करून निघाले आणि निघाल्यानंतर बोल्होबाचं दर्शनाची वेळ आली. बोल्होबानी चरणाचं डोकं ठेवलं, दर्शन घेतलं आणि बाहेर निघून गेले. कनकाई माता त्याच ठिकाणी स्तब्ध उभ्या राहिल्या, देवाकडे बघताय. दरवेळेस ज्यावेळेस बोल्होबा दर्शनाला यायचे त्यावेळेस भगवान पांडुरंग परमात्म्याची मान खाली असायची आणि कनकाई माता आल्याच्या नंतर ती मान सरळ बघायला लागली कनकाई मातेकड आणि कनकाई माताने दर्शन केलं आणि अंतर्ज्ञानाने पांडुरंग परमात्म्याने कनकाई मातेला सांगितलं, कनकाई माता तुमच्या चेहऱ्यावर दुःख दिसतंय, याच्या मागचं कारण काय? कनकाई मातेला समजलं की बोलोबांना मी काहीतरी माझ्या पतिदेवाला सांगितलं होतं की मी देवाकडे काहीच मागणार नाही, परंतु अंतर्ज्ञानाने सांगितलं माझी कूस अद्याप पवित्र झाली नाही. बोलोबा बाहेर गेले, वरंड्यामध्ये उडी मारली, गरुड खांबाला आलिंगन दिलं आणि विचार केला की मी एवढ्या लवकर दर्शन करून आलो, परंतु कनकाई माता आली नाही. कनकाई माता बाहेर गेली आणि विचारलं, का ग देवाला काही मागितलं नाही? ती म्हणे मी मागितलं नाही, परंतु अंतर्ज्ञानाने सांगितलं की माझी कूस पवित्र झाली नाही. बोलोबाने परत पाठवलं, जा म्हणे देवाला सांग मला द्यायचाच असेल ना पुत्र.
पुत्र देई गायचा गुंडा त्याचा तिन्ही लोकी झेंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा. पुत्र देई गायचा गुंडा त्याचा तिन्ही लोकी झेंडा, तिन्ही लोकी झेंडा, त्याचा तिन्ही लोकी झेंडा.
कनकाई माता गेल्या आणि म्हणाल्या, देवा तुला जर द्यायचाच असेल तर मला असा मुलगा दे की ज्याचा तिन्ही लोकांत झेंडा फडकला पाहिजे. जननी जने सो भक्त जने या दाता या शूर, नहीं तो जननी वांज भली किंवा खोवेगा नूर. आईने पुत्र पुत्राला जन्म द्यावा, परंतु एक भक्त असला पाहिजे, दुसरा दाता असला पाहिजे आणि तिसरा शूर असला पाहिजे. भक्त कुणासारखा तर भक्त प्रल्हादासारखा असला पाहिजे, भक्त ध्रुव बाळासारखा असला पाहिजे, भक्त उपमन्यूसारखा असला पाहिजे, भक्त शांतिब्रह्म एकनाथ महाराजासारखा असला पाहिजे, भक्त नामदेव महाराजासारखा असला पाहिजे, भक्त जनाबाईसारखी असली पाहिजे, मीराबाई यांच्यासारखे भक्त असले पाहिजे, दाता कर्णासारखा दाता असला पाहिजे, सोन्याची वाटीही दान देणारा, आणि शूर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांच्यासारखा शूर पुत्र जन्माला आला पाहिजे. नाहीतर पुत्र छत्रपती शिवाजी महाराजासारखा आपल्या पोटी जन्माला आला पाहिजे. आपण सगळेजण म्हणतो मला मुलगा छत्रपती शिवाजी महाराजासारखा व्हावा, मला मुलगा छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजासारखा मुलगा व्हावा, पण त्या अगोदर आईने जिजामाता झालं पाहिजे आणि बापाने शहाजीराजे झालं पाहिजे. ज्यावेळेस आई जिजामाता होईल आणि बाप शहाजीराजे होईल त्यावेळी नक्कीच जन्माला तुमच्या छत्रपती शिवाजी महाराज आल्याशिवाय राहणार नाही.
पण आता मा आपल्या मा महिला मंडळी टी व्हीच्या समोर बसतात, त्यांच्या सिरियल बघतात, कसे छत्रपती शिवाजी महाराज जन्माला येतील. शाळेमध्ये गेले तो जर जेवत नसेल तर हातामध्ये मोबाईल द्यायचा, ते चिव चिव चिमणी लावून द्यायची, ते पोगो टी व्हीवरती असं काहीतरी लावून द्यायचं की तो रमला पाहिजे. तुम्ही टी व्हीवरती किंवा मोबाईलवरती ते कार्टून लावण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र लावा, माऊली ज्ञानोबारायांचं चरित्र लावा, भक्त प्रल्हादाचं चरित्र लावून द्या, त्यांना संत ग्रंथ आणि पंथ शिकवा. तुम्ही ते कार्टून शिकू नका. ते जर कार्टून शिकवलं तर मुलगा जन्माला कार्टूनच आल्याशिवाय राहणार नाही. सुभाषितकार वर्णन करतात, सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुरता, उदारो वंश पुण्येन कर्म पुण्येन सभाग्यता. आईच्या पुण्याईनं मुलगा सुशील जन्माला येतो, बापाच्या पुण्याने मुलगा चतुर जन्माला येतो आणि वंशाच्या पुण्यानं मुलगा उदार जन्माला येतो आणि स्वतःच्या पुण्यानं मुलगा सौभाग्य जन्माला येतो. याच्याच उलट आहे, उन्माद मातृपुत उन्माद मातृपुत्रेन पितृपुत्रेन मूर्खता, कार्पण्य वंश पुण्य कार विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
उन्माद मातृपुत्रेन पितृपुत्रेन मूर्खता, कार्पण्य वंश दोषेन कर्म दोषेन दरिद्रता. आईच्या वाईट कर्माने पोरगा उन मुलगा उन्मत्त जन्माला येतो, बापाच्या वाईट कर्माने पोरग मूर्ख जन्माला येतो. अनेक जन्माच्या पिढीच्या पुण्यानं मुलगा कंजूस जन्माला येतो आणि स्वतःच्या वाईट क कर्मेनं पोरग दरिद्र जन्माला येतो. मग आपण त्याच्यावरती संस्कार चांगले टाकले पाहिजेत, त्यावेळेस मुलगा कुठेतरी भक्त प्रल्हादासारखा जन्माला येतो, भक्त परीक्षित राजासारखा जन्माला येतो, शुकाचार्यासारखा जन्माला येतो, ना तुकोबारायांसारखा जन्माला येतो. ज्यावेळेस जगद्गुरु तुकोबारायांनी मग जगद्गुरु तुकोबारायांचं आणि त्यांच्या पूर्वजांचं भगवंताच्या डोक्यावरती एवढं ऋण झालं होतं, एवढं ऋण झालं होतं की पांडुरंग परमात्मा जगद्गुरु तुकोबारायांना म्हणतो, देवा जगद्गुरु तुकोबाराय काहीतरी मागा.
मागण्याची आस हो पाही मुखा करी हो मागण्याची.
मागण्याची आज पायी मुखाकडे मागण्याची आज पायी मुखाकडे मागण्याची आज पायी मुखाकडे. हरी चिंतली थोकडे मनोरथ, चिंतल्या तोकडे मनोरथ. चिंतल्या तोकडे मनोरथ. मागण्याची आज आई मुखाकडे, मागण्याची आज आई मुखाकडे, मागण्याची आज आई मुखाकडे, मागण्याची आज आई मुखाकडे.
पांडुरंग परमात्मा जगद्गुरु तुकोबारायांच्या मुखाकडे बघताय. त्यांना आस लागली की जगद्गुरु तुकोबारायांनी माझ्याकडे काहीतरी मागावं. एवढ्या काकुळतीने पांडुरंग परमात्मा जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, तुकोबाराय अहो काहीतरी मागा. अहो ज्याच्याकडे माझी इच्छा नसते ते एवढी मोठी यादी करून घेऊन येतात. मला मागण्यासाठी मी तुमच्याकडे अपेक्षा करतोय, तुम्हाला विनंती करतोय की तुम्ही मला काहीतरी मागा, तरी सुद्धा मागत ना तुम्ही. अहो ज्यावेळेस आषाढीची वारी येते त्यावेळेस एवढी मोठी माझे भक्त मला मागण्यासाठी लिस्ट घेऊन येत आहे. जो कोणी शिक्षण घेत आहे तो म्हणतो देवा मला नोकरीला लाव. शेतकरी येतो, शेतकरी म्हणतो देवा मी विहीर बांधली, माझ्या विहिरीला पाणी लागू दे. काही जण म्हणतात माझा एक बंगला झाला त्याचे दोन बंगले होऊ दे. अशी यादी घेऊन येतात. परंतु मी तुमच्याकडे विनंती करतोय की तुम्ही मला काहीतरी मागा, तरी सुद्धा मागत ना. त्यावेळेस जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात हेची देगा पांडुरंगा. पांडुरंग परमात्म्याला वाटलं जगद्गुरु तुकोबाराय आता म्हटले हेची म्हटले म्हणजे काहीतरी आता शंभर टक्के मागणार. त्यावेळेस जगत पांडुरंग परमात्म्याला थोडं हसू आलं आणि त्यांना वाटलं जगद्गुरु तुकोबाराय मागणार. मग जगद्गुरु पांडुरंग परमात्म्याने जगद्गुरु तुकोबाराय विनवणी केली, जगद्गुरु तुकोबाराय काहीतरी मागा, काहीतरी मागा. त्यावेळेस माझे जगद्गुरु पांडुरंग परमात्म्याकडे मागणी करतात. अभंगाचं पहिले
हे देगा देवा हेची दान देगा देवा देगा देवा हेची दान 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 देगा देवा तुझा विसरण व्हावा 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 गुण गाये गुण गाये आवडी गुण गाये गुण गाये देवा तुझा विसरण बाबा तुझा विसरण बाबा तुझा विसरण बाबा देगा देवा तुझा विसरण बाबा तुझा विसरण बाबा तुझा विसरण बाबा.
ज्यावेळेस पांडुरंग परमात्म्याने अनेक वेळा विनंती केली, त्यावेळेस माझ्या जगद्गुरु.